नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा तेहतीसावा श्लोक. श्रेयान् द्रव्यमयाद्यज्ञाद् ज्ञानयज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. अरे शत्रुतापना अर्जुना, द्रव्यादी यज्ञांपेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. यच्च यावत सर्व कर्म ज्ञानातच समाप्त होतात. या आधीच्या काही श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी वेदांमध्ये प्रतिपादन केलेल्या वेगवेगळ्या यज्ञांबद्दल माहिती दिली आणि शेवटी सांगितलं की हे सर्व यज्ञ शरीर, इंद्रिय आणि मन यांच्याद्वारे केले जातात. आता इथं ते अर्जुनाला सांगतात की हे वेदांमध्ये वर्णन केलेले सर्व प्रकारचे यज्ञ बाह्य क्रियाप्रधान आणि स्थूल स्वरूपाचे आहेत. त्यामध्ये द्रव्यादी वस्तूंचं हवन केलं जातं आणि ते सर्व स्वर्गसुखाच्या फळाच्या अपेक्षेनं केले जातात. पण या सर्व यज्ञांपेक्षा ज्ञानयज्ञ अतिशय श्रेष्ठ आहे. द्रव्यादी यज्ञ जरी चांगले असले तरी देखील ते परब्रह्म सुखाच्या प्राप्तीसाठी पुरेसे नाहीत. त्यासाठी ज्ञानप्राप्ती महत्त्वाची आहे आणि म्हणून ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांनी अतिशय सुरेख उपमा देत हे सर्व स्पष्ट केलं आहे. ते सांगतात, ते द्रव्य दियागु कीर होती, परी ज्ञानयज्ञाची सरी न पवती, जैशी तारा तेज संपत्ती दिनकरापाशी. म्हणजे ते सर्व यज्ञ म्हणजे जड द्रव्याची आहुती. ज्याप्रमाणे ताऱ्यांच्या तेजाची संपत्ती अमाप असली तरी देखील ती सूर्याच्या समोर निस्तेज ठरते, त्याप्रमाणे सर्व जड यज्ञ या ज्ञानयज्ञापुढे फिके ठरतात.
ते पुढे म्हणतात की परमात्म सुखाचा ठेवा प्राप्त करण्यासाठी साधक त्यांच्या बुद्धीच्या डोळ्यात ज्ञानाचं अंजन घालायला कधीही विसरत नाहीत. ते ज्ञान कसं, तर जे सद्यस्थितीतील कर्माचं अखेरचं फळ आहे, निष्कर्मपणाची खाण आहे आणि परमसुखासाठी तळमळणाऱ्या साधकांचं पूर्ण समाधान आहे. ते ज्ञान मिळाल्यानंतर प्रवृत्ती पांगळी होते, काहीही करावंसं वाटत नाही, तर्काची दृष्टी जाते, विषयांच्या आसक्तीला इंद्रिय विसरून जातात, मनाचं मन पण संपतं, बोलाचा बोलकेपणा बंद पडतो. जेथ वैराग्याचा पांगू फिटे, विवेकाचाही सोसू तुटे, जेथ न पाहता सहज भेटे आपणपे. म्हणजे जिथं वैराग्याचं दारिद्र्य नष्ट होतं, विवेकाचा हावरेपणा संपतो, जिथे डोळ्यांनी न पाहता देखील जी फक्त जाणावयाची वस्तू म्हणजे आपलं स्वरूप ब्रह्मरूपानं प्रत्यक्ष दिसतं, अशा या ज्ञानयज्ञातच सर्व द्रव्यादी यज्ञ समाप्त होतात. त्यांच्यापेक्षा ज्ञानयज्ञच श्रेष्ठ आहे, कारण त्यामध्ये प्रत्यक्ष ब्रह्म सापडतं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. श्रेयान् द्रव्यमयाद्यज्ञाद् ज्ञानयज्ञः परन्तप सर्वं कर्माखिलं पार्थ ज्ञाने परिसमाप्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.